अगं येणार ग ताई, रक्षाबंधनाचा दिवस मी चुकवीन का? अगं तुमच्यामुळेच तर मी इथंपर्यंत आलोय. अगं मी आलोय रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये. इथं लाडकी बहीण रक्षाबंधन सेल लागलाय. अगं इथं ऑफरमध्ये भरपूर चांगल्या चांगल्या साड्या आहेत. मी व्हिडिओ करून पाठवतो, तूच निवड तुला आवडेल ती साडी. अगं ताई, तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयाला आहे. रजवाडी लिनन 297, क्रंची इन्स्टा ट्रेंडिंग 441. अशा भारी भारी साड्या एकदम सेलच्या दरात इथं मिळायला लागल्यात. आणि हे बघ, तुमचा पिंट्या आणि पिंकी या दोघांसाठी पण मामाची भेट आणणार आहे बघ मस्त ड्रेस. आणि दाजीला कसं इसरीन, तुमच्या ह्यांना साहेब आप्पा महाडिक लिनन आणि आपल्या माईच्या साहेबांना मस्त नेता लिनन व्हाईट शर्ट आणि अक्काच्या साहेबांना दोन शर्ट घेणार आहे, एकावर एक फ्री आहे. अगं रवींद्र वस्त्र निकेतन म्हणजे बजेटची चिंता करत नाही मी. आणि कपडे पण एकदम क्वालिटी. बिल देऊन उरलेले पैसे पाकिटात घालून तुम्हाला देणार भेट म्हणून. अहो तुम्ही पण तुमचं रक्षाबंधन एकदम धूमधडाक्यात आणि भारी करा. रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये लाडकी बहीण रक्षाबंधन सेल सुरू झालाय. हा, फक्त 4 ते 17 ऑगस्ट ह्यो सेल आहे, तेव्हा तुम्हाला यायलाच लागतंय.